मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आमरण उपोषण करत आहेत. त्यांच्या या उपोषणाचा आज सहावा दिवस असून मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ राज्यभरात बंद पाळण्यात येत असून जालन्यात बंदची घोषणा करण्यात आली आहे. त्या बंदला 100% प्रतिसाद मिळाला असून या बंदमध्ये शहरातील प्रमुख बाजारपेठ, कृषी उत्पन्न बाजार समिती, सराफा मार्केट पूर्णपणे बंद ठेवण्यात आले होते. काही ठिकाणी मराठा आंदोलकांनी टायर जाळून सरकारचा निषेध केलाय. जरांगे पाटील यांची मागणी सरकारने लवकरात लवकर मान्य करावी अशी आंदोलनकर्त्यांची मागणी आहे.
प्रथमतः आम्ही सर्व व्यापारी वर्गाचे आभार मानतो, कारण आम्ही काल निवेदन देऊन कलेक्टर साहेबाला विनंती केली होती, जालना बंदची हाक दिली. त्या करताना व्यापारी वर्ग व समाजातील वर्गाने सर्वांनी आम्हाला सपोर्ट करून बंदचे आव्हान पाळले आणि आज एक मनोज जरांगे पाटलाच्या सपोर्ट म्हणून त्यांनी हा बंदचं आव्हान पाळून एक समाजावर एक हे उपकार केला आहे. तरी आम्ही या व्यापारी वर्गाचे सगळ्याचे समाजाच्या वतीने व माझ्या वतीने आभार मानतो.
गेल्या 16 तारखेपासून संघर्ष योद्धे आदरणीय मनोज जरांगे दादा आंतरवाली सराटीमध्ये उपोषण करत असून आज त्यांची तब्येत अत्यंत नाजूक अशी झालेली आहे. तरी शासन किंवा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी किंवा राज्याचे कोणी राजकीय पदाधिकारी मुद्दाम या उपोषणाकडे दुर्लक्ष करतायत आणि मराठा समाजाच्या मागण्यावर जो शब्द मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिला होता तो शब्दावर त्यांनी माघार घेतलेली आहे आणि तो शब्द त्यांनी पाळला नाही. म्हणून सरकारचं लक्ष वेधण्याकरता आम्ही आज मनोजदादाच्या उपोषणाच्या समर्थनार्थ जालना शहर व जिल्हा बंद ठेवलेला आहे आणि जालना कृषी उत्पन्न बाजार समिती आपण या ठिकाणी आहोत, आम्ही सर्व बंद केलेलं आहे. आणि माझी राज्य शासनाला विनंती आहे की आम्ही टेलर आहे, आम्हाला आमची इच्छा नाही की काय कुठलाही कायदा सुव्यवस्था हातात घ्या, पण जर 2 दिवसामध्ये मनोज दादांच्या जरांगेच्या मागण्या मान्य झाल्या नाही आणि दादा उपोषणावरून उठले नाही.
NTV news Marathi, Jalna.